सतेज काव्य मंच आणि या सतेज काव्यमंचावरती मी अमरनाथ दत्तू कांबळे, राहणारा तिगरे, मी स्वतः लिहिलेली माझी कविता सादर करत आहे. कवितेचं नाव आहे माझी रमाई माऊली. ज्यांच्या चरणी नतमस्तक झाल्याशिवाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणापर्यंत पोहोचताच येत नाही, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पत्नी रमा भीमराव आंबेडकर, अर्थात आपले सर्व दीनदलितांची आई माता रमाई. या माऊलीच्या चरणी नतमस्तक होऊन कविता सादर करतोय. माझी रमाई माऊली. माझी रमाई माऊली, माझी रमाई माऊली, दीन दलितांची आई, माझी आई माऊली, दीन दलितांची आई, गातो तुझ्यासाठी माय माथा चरणी ठेवोनी, गातो तुझ्यासाठी माय माथा चरणी ठेवोनी. दलितांच्या जीवनातील अंधकार नष्ट व्हावा यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झटत आहेत, प्रयत्न करत आहेत, शिक्षण घेत आहेत आणि त्यांना मात रमाई समर्थपणे साथ देत आहेत. खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणा म्हणजे रमा. ज्यावेळी बडोदा संस्थांच्या मदतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परदेशी शिक्षणासाठी निघालेले आहेत, तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रमावर संपूर्ण संसाराचा गाडा सोपवतात आणि रमा पूर्णपणे त्या संसाराचा गाडा समर्थपणे सांभाळते, पूर्णपणे त्या संसाराला पूर्णपणे आकार देते. भीम चालला अभ्यासी, चालला अभ्यासी, ज्ञान घेण्या परदेसी. भीम चालला अभ्यासी, ज्ञान घेण्या परदेसी, कंठ दाटला तरीही भीमा पाठी तू रहासी. कंठ दाटला तरी भीमा पाठी तू रहासी. भीमाच्या संसारात रमा, भीमाच्या संसारात रमा, कष्ट तुझे अपार. भीम ज्ञानाच्या सागराला तूच भक्कम किनार. भीम ज्ञानाच्या सागराला तूच भक्कम किनार.
गरिबीतील गरिबी व <clears throat> गरिबी व अनेक संकटांना तोंड देत रमा संसाराचा गाडा पुढे हाकते आहे. सेनी गोवऱ्यावे कोणी, सेनी गोवऱ्यावे कोणी, रमा संसार सांभाळी. सेनी गोवऱ्यावे कोणी, रमा संसार सांभाळी. स्वाभिमानाची तू मूर्ती थोर रमाईची कीर्ती. स्वाभिमानाची तू मूर्ती थोर रमाईची कीर्ती. नाही हट्ट कसला, नाही हट्ट कसला, जपले त्याग आणि कष्ट. थोर बाबासाहेब घडण्या रमा तुझे हे थोर बाबासाहेब घडण्या रमा तुझे हे सत्व. भीमराव व रमा यांना पाच अपत्य झाली. यशवंत, रमेश, गंगाधर, इंदू, राजरत्न. त्यामधील यशवंत फक्त जगला, बाकी चार अपत्य त्यांना गमावावे लागली, लहानपणातच गमवावी लागली. बाबासाहेब अमेरिकेत अभ्यास करत असताना त्यांचा दोन नंबरचा मुलगा बाळा रमेश याचा मृत्यू होतो. रमा बाबासाहेबांना पत्र लिहिते. पत्र मिळताच बाबासाहेब पत्र वाचू लागतात. पत्रात रमाई काय लिहिते? आदरणीय साहेब, पत्र लिहिण्यास कारण की आई म्हणून मला सांगणे गरजेचे आहे आणि बाप म्हणून तुम्हाला समजणे गरजेचं आहे, म्हणून सांगते साहेब, आपला रमेश गेला साहेब, तुम्हाला न सांगता. हे वाचताच बाबासाहेबांच्या काळजात चर्र होतं, डोळे मिटतात, पाण्याने डोळे डबडबले जातात. थोडा वेळ स्तब्ध राहून शांतता आणि थोड्या वेळानंतर पुन्हा रमाईचे राहिलेले पत्र वाचायला घेतात. तर रमाईचे पुढचे शब्द काय असतात? रमाई बाबासाहेबांना म्हणते, साहेब पुस्तक नका खाली ठेवू, साहेब पुस्तक नका खाली ठेवू, साहेब आपला रमेश गेला, साहेब आपला रमेश गेला, पण आपल्या समाजाच्या उद्धारासाठी तुम्हाला शिकायचं आहे साहेब, तुम्हाला शिकायचं आहे, तुम्हाला शिकायचं आहे साहेब, तुम्हाला शिकायचं आहे. बाळ रमेश रुसला, बाळ रमेश रुसला, डाव काळाने साधला. बाळ रमेश रुसला, डाव काळला. दुःख काळजात उरी तरी रमा भीमाला सावरी. दुःख काळजात उरी तरी भीमा रमाला सावरी. भीमराव व रमा आयुष्यात दुःख काही संपत नाही. बाळ रमेश नंतर लगेच गंगाधर अडीच वर्षाचा असतानाच मृत्यू पावला. मुलगी इंदू लहानपणीच मरण पावली. हर पले गंगाधर इंदू, हर पले गंगाधर इंदू, दुःखा डोंगर कोसळला. हर पले गंगाधर इंदू, दुःखा डोंगर कोसळला. सामना गरिबीसी तुझा माय चालूच राही. सामना गरिबीसी माय तुझा चालूच राहिला. राजरत्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लाडका मुलगा राजरत्न राजरत्न प्रचंड तापाने फणफणतोय. त्याला डबल निमोनिया झाला, आजारी आहे, शरीर पूर्णपणे तापाने फणफणतंय. रमाई बाबासाहेबांना निरोप धाडते. बाबासाहेब कोर्टाच्या कामामध्ये व्यस्त आहेत. रमाईचा निरोप मिळताच बाबासाहेब धावत पळत येतात. पाहतात राजरत्न तापाने फणफणतोय. राजरत्नाला छातीशी घट्ट कवटाळून घेतात. डॉक्टर ही काही करू शकत नाहीत. आणि अशा अवस्थेतच राजरत्न भीमरावांच्या मांडीवरच अखेरचा श्वास घेतो, अखेरचा श्वास घेतो. त्यानंतर <clears throat> राजरत्नाच्या अंत्यविधीसाठी नवीन कपडे आणायचे असतात, मग तितकेही पैसे नसतात हो बाबासाहेबांच्याकडे. माता रमाई त्यावेळी आपल्या ते त्यामध्ये राजरत्नाला गुंडाळलं जातं आणि त्याचा अंत्यविधी केला जातो. बाळ बाप भीमाच्या मांडीवर, बाप भीमाच्या मांडीवर राजरत्नचा अखेर. बाप भीमाच्या मांडीवर राजरत्नचा अखेर. लाडल्या बाळासाठी रमा फाडला तो पदर. लाडल्या बाळासाठी रमा फाडला तो पदर.
लक्षात घ्या, बाबासाहेबांनी मनात ठरवलं असतं तर सोन्याच्या विटाने महाल बांधला असता, पण नाही. हजारो वर्षाच्या गुलामगिरीतून माझ्या समाजाला मुक्त केले पाहिजे यासाठी बाबा आंबेडकर आयुष्यभर झटत राहिले आणि बाबासाहेबांना समर्थपणे त्यांच्या पाठीशी उभ्या होत्या तेव्हा रमा म्हणजेच आपल्या रमाई, बाबासाहेबांची प्रेरणा रमाई. बाबासाहेब आंबेडकर व रमाई यांनी आपली चार मुलं गमावली. कोणी सोसलं एवढं? विचार करा, कोणी सोसलं एवढं? कोणीच नाही. कुणासाठी? तुमच्यासाठी, माझ्यासाठी, संपूर्ण समाजासाठी. बाबासाहेब व रमाई यांना वाटत होतं माझा रमेश, गंगाधर, इंदू, राजरत्न हरपले, पण यापुढे माझ्या समाजातील कोणताही रमेश, कोणताही गंगाधर, कोणतीही इंदू आणि कोणताही राजरत्न औषध मिळाले नाहीत, उपचार मिळाला नाही म्हणून हरपता कामा नयेत, म्हणून जगातून सोडून जाता कामा नयेत, ते सुटाबुटात राहिले पाहिजेत. यासाठी हे बलिदान होते, यासाठी हे बलिदान. आणि हो, रमाईने बाबासाहेबांनी दिलेली साथ, ज्यामुळे बाबासाहेबांचे बाबा आणि रमाई दीनदलितांना, कोटी कोटी दीनदलितांची माता बनते. सावली होऊन भीमाची, सावली होऊन भीमाची, रमा संसार सांभाळी. सावली होऊन भीमाची, रमा संसार सांभाळी. नाही जीवाची पर्वा, भीम संसार हा उभारी. सावली होऊन भीमाची, रमा संसार सांभाळी. नाही जीवाची पर्वा, भीम संसार हा उभारी. आणि शेवटचे शब्द या माऊलीच्या चरणी अर्पण करतो. माय करुणा, माय ममता करुणा, न्याय कष्ट स्वाभिमान. माय ममता करुणा, कष्ट त्याग स्वाभिमान. दागिना रमाचा भीम, उभ्या जगाचा अभिमान. दागिना रमाचा भीम, उभ्या जगाचा अभिमान. माता रमाई व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी त्रिवार वंदन करतो. जय भीम, जय रमाई, जय भारत, जय संविधान.